आज आपण कुरमुऱ्याचे लाडू बनवणार आहोत. सर्वांनाच हे लाडू खूप आवडतात. लहान मुलांना छोट्या भुकेसाठी तुम्ही हे लाडू देऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. मार्केटमध्ये वेगवेगळे पोहे असतात, जसं की ज्वारीचे, बाजरीचे. तर इथे आपण तांदळाचे हे पोहे घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे पोहे असे छान असे फुललेले असतात. तर हे आता आपण थोडेसे गरम करून घेणार आहोत. गॅसवरती अशा पद्धतीने आपण 5 मिनिटे खालतून बुडापर्यंत हे छान थोडेसे क्रिस्पी करून घेणार आहोत. यामुळे जे लाडू बनतात ते खायला छान लागतात, क्रिस्पी लागतात, कडक लागतात. तर तुम्ही हे स्किपसुद्धा करू शकता, पण थोडंसं गॅसवरती गरम केल्यामुळे हे लाडू खूप छान लागतात. तर आता आपण हे लाडू 2 बॅचमध्ये गरम करून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता हलकासा हा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. जास्तही आपल्याला याचा रंग चेंज होऊ द्यायचा नाही आहे. तर या पद्धतीने आपण सर्व कुरमुरे भाजून घेतलेले आहे. 5 वाटी आपण कुरमुरे घेतलेले आहेत. त्यासाठी आपण इथे 2 वाटी गूळ घेतलेला आहे. तर इथे आपल्याला हा काळा गूळ घ्यायचा आहे. हा ऑर्गॅनिक असतो, त्यामुळे आपण हा गूळ घेतलेला आहे. यामुळे आपले लाडू आहेत ते पौष्टिक बनतात. आता कढईमध्ये आपण 1 चमचा तूप टाकलेला आहे. तुपामुळे छान चकाकी येते आणि लाडू दिसायला सुद्धा खूप छान दिसतात. त्यानंतर आपण यामध्ये गूळ टाकलेला आहे. गुळामध्ये ज्या काही गाठी असतील त्या आपल्याला चमच्याच्या सहाय्याने अशा पद्धतीने फोडून घ्यायच्या, म्हणजे जेणेकरून गूळ वितळवायला मदत होईल. तर या पद्धतीने कमी गॅसवरतीच आपला गूळ आहे तो वितळून घ्यायचा. जर आपण गॅस फास्ट केला तर हे गूळ आहे तो एकदम करपल्यासारखा होईल आणि खायला तो कडू लागेल. त्यामुळे कमी गॅसवरती गूळ गरम करून घ्यायचा. चेक करण्यासाठी आपला पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं गूळ टाकून बघायचं आहे आणि आता हा मोडत नाही आहे, त्यामुळे 1 मिनिटासाठी आपण हा पुन्हा मिक्स करणार आहोत. आणि 1 मिनिटानंतर आपण पुन्हा हे चेक केलेलं आहे. तर आपला जो पाक आहे गुळाचा तो एकदम तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता छान अशी याची चॉकलेट बनत आहे. त्यानंतर आपण गुळाच्या पाकामध्ये लगेचच पोहे टाकलेले आहेत आणि पटापट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स करताना तुम्ही गॅसची फ्लेम बंद केली तरी देखील चालेल. मिक्स झाल्यानंतर आपल्याला याचे लाडू मळून घ्यायचे आहेत. हलक्या हाताने आपल्याला याचे हे लाडू बनवून घ्यायचे आहेत, त्यामुळे खायलासुद्धा ते छान लागतात. तर या पद्धतीने तुम्ही हातांना तूप लावू शकता किंवा पाण्याचासुद्धा हात तुम्ही यूज करू शकता. तर इथे आपण हातांना पाणी लावलेलं आहे आणि आपण हे लाडू गरम गरम असतानाच बनवून घेत आहोत. तर इथे आपण सर्व लाडू बनवून घेतले आहे. जवळजवळ 20 ते 25 असे हे लाडू आपले तयार झालेले आहेत आणि मी एक खाऊनसुद्धा बघितले आहे. खूप छान असा कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही हे लाडू एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता किंवा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये तुम्ही हे बंद करून ठेवू शकता. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.